ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आपले सर्वांचे लाडके झुंजार लोकनेते, एक पर्व माणुसकी जपणारे श्रद्धास्थान रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या 9व्या स्मृतिदिनानिमित्त अंबरनाथ शहरात 25 डिसेंबरला विविध कार्यक्रम राबविले जातात. त्यानुसार रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ मित्र परिवार व समाजसेवक सचिनदादा गुंजाळ मित्र परिवार यांच्या माध्यमातून लोकनेते रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त शहरातील व विभागातील पप्पूदादा समर्थक व सहकाऱ्यांकडून अंबरनाथ पूर्वेकडील फणसीपाडा येथील जिल्हा परिषदच्या शाळेतील लहान मुलांना शिक्षणाचे लागणारे साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच यापुढे देखील लहान मुलांना कोणत्याही वस्तूची अथवा मदतीची गरज लागल्यास रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ मित्र परिवार व समाजसेवक सचिनदादा गुंजाळ मित्र परिवारातर्फे सदैव तत्पर राहू, असे आश्वासन सचिन गुंजाळ यांनी दिले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मन ज्योति तन ज्वाला, हिम्मत है हिमाला, जनगण का अधिनायक.
त्यांना आणि उपस्थित सर्व मान्यवरांना सर्वप्रथम माझ्याकडून शुभेच्छा. आजचा हा जो प्रोग्राम आहे, आजचा हा जो कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम आहे रमेश पप्पूदादा गुंजाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त. आज त्यांचा 9वा स्मृतिदिन आहे. तर सचिनदादांच्या मार्फत आपण दरवर्षी काही ना काहीतरी छोटे छोटे प्रोग्राम्स आपल्या त्यांनी करतो. त्यातलाच हा प्रोग्राम होता की आपण आपल्या गरजू मित्रांना काहीतरी एक भेटवस्तू द्यावी म्हणून आपण हा प्रोग्राम करत आहोत. त्याबद्दल तुम्ही जे सहकार्य केलं शाळेने आम्हाला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
सांगितल्याप्रमाणे पप्पूदादा गुंजाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम करत असताना सचिन भाऊ ज्या पद्धतीने दादाचे विचार दरवर्षी पुढे नेण्याचा, प्रत्येक दिवस पुढे नेण्याचा प्रयत्न जे करतात आहे, त्याच्याबद्दल त्यांचे पण आपण आभार मानूया. आणि
मॅडम, तुमचाही धन्यवाद की तुम्ही शॉर्ट नोटीसमध्ये आमच्या प्रशांत भाऊंशी संपर्क झाल्यावर अरेंज केले मुलं, आज सुट्टी असताना देखील. आज आमच्या बंधूंना जाऊन 9 वर्ष पूर्ण झालेली. आजच शुक्रवारी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी आमचे बंधू आमच्यातून निघून गेले. याची खंत आहे. पप्पूदादा गुंजाळ मित्र परिवारांच्या माध्यमातून
जो भी बेचारा था, जो भी था हारा, तू उनका मसीहा बदल. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. जय जय शिवाजी.